जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mister Akshay Bale S P P U exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण First Year N E P पॅटर्नचे जे काही विद्यार्थी आहे तर त्यांचे परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर परीक्षा कधीपासून चालू होणार, त्यानंतर परीक्षा वेळापत्रक कुठे तुम्हाला बघता येतील, त्याचबरोबर जे विद्यार्थी आता सेकंड इयरला आहे पण त्यांचा फर्स्ट सेम किंवा सेकंड सेम ह्या परीक्षा बाकी आहेत, अशा बॅकलॉग विद्यार्थ्यांसाठी परीक्षा वेळापत्रकाबाबत आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती तुम्हाला यामध्ये सांगणार आहे की आपली परीक्षा आता किती मार्कांची होणार आहे, त्यासाठी टाइम कालावधी किती असणार आहे याबाबत पण आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती घ्यायची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला पाहिजे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात प्रथम तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीसाठी अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनलला देखील सहभागी होऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ऑफिशियल पेजवर जिथं टाइम टेबल अवेलेबल आहे त्या ठिकाणातून तुम्हाला इथे exam time table October November दोन हजार पंचवीस मध्ये गेल्यानंतर इथे फॅकल्टी वाईज टाइम टेबल तुम्हाला बघायला भेटतील. जसं की या ठिकाणी कॉमर्स फॅकल्टीमध्ये क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला बघा की time table of Bcom B M, नंतर Bcom C A, Bcom I B. Okay, या पद्धतीने तुम्हाला टाइम टेबल बघायला भेटेल. त्यानंतर इथे First Year Bcom दोन हजार चोवीस पॅटर्न जो काही आहे त्याचं देखील टाइम टेबल तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही ह्युमॅनिटी फॅकल्टीमध्ये आलात तर इथं First Year B A दोन हजार चोवीस पॅटर्नचं टाइम टेबल देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. त्यानंतर इथे तुम्ही सायन्स अँड टेक्नॉलॉजी फॅकल्टीमध्ये गेलात तर सायन्समध्ये तुम्हाला इथे B S C computer application आहे, B S C hospitality studies आहे, B S C रेग्युलर दोन हजार चोवीस पॅटर्न आहे, B S C computer science दोन हजार चोवीस पॅटर्न आहे, बी एस सी ॲनिमेशन आहे आणि B S C cyber and digital science अशा पद्धतीचे हे सर्व प्रथम वर्षाचे टाइम टेबल दाखवलेले आहेत. जे विद्यार्थी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये प्रथम वर्षातले आहे ते त्या विद्यार्थ्यांसाठी हे सर्व टाइम टेबल तुम्हाला अवेलेबल करून देण्यात आलेले आहेत. ओके, हा पहिला मुद्दा. आता जे विद्यार्थी सेकंड इयरला आहे पण ज्यांचं सेम फर्स्ट आणि सेम सेकंड पैकी काही विषय जर का बॅकलॉग असतील तर त्याचं परीक्षा वेळापत्रक या ठिकाणी विद्यापीठाच्या वेबसाईटवर उपलब्ध होणार नाही. तर तुम्ही ज्या महाविद्यालयात प्रवेश घेतलेला आहे त्या महाविद्यालयाच्या परीक्षा विभागाला तुम्ही संपर्क साधा. ते परीक्षा विभाग तुम्हाला काय करून देणार आहे, परीक्षेची वेळापत्रक कुणासाठी, जे विद्यार्थी बॅकलॉग आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी ते उपलब्ध करून देणार आहे. त्याची परीक्षा कधी कंडक्ट करायची हे विद्यापीठ तुम्हाला सांगणार आहे. पण जे विद्यार्थी प्रथम वर्ष B A, Bcom, B S C, B S C computer science, नंतर Bcom in B I B, Bcom in C A, Bcom in B M, त्याचबरोबर B S C cyber and digital science, hospitality study, animation अशा ज्या विविध अभ्यासक्रमाचे विद्यार्थी आहे तर त्यांच्या प्रथम वर्षाचे जे काही परीक्षेचं वेळापत्रक विद्यापीठाच्या पोर्टलवर जाहीर झालेलं आहे, यांची परीक्षा ही बावीस नोव्हेंबरपासून स्टार्ट करण्यात आलेली आहे. जसं की या ठिकाणी मी एक कॉमर्सचं वेळापत्रक तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. ओके, हे जर का वेळापत्रक बघितलं तर यामध्ये तुम्हाला बावीस अकरा पासून परीक्षा चालू होत आहे. तर काही परीक्षांचे टाइम टेबल हे दहा ते एक या वेळेमध्ये आहे, काही परीक्षा तुमच्या दहा ते बारा या वेळेमध्ये पण होणार आहे. इथे तुम्हाला पहिल्या दिवशी I K एचचा पेपर आहे, दुसऱ्या दिवशी ओ ईचा आहे, नंतर व्ही ई सीचा म्हणजे ई व्ही एसचा पेपर आहे, ए ई सी यामध्ये इंग्लिश लँग्वेजच्या रिलेटेड पेपर आहे आणि बाकीचे देखील पेपर तुमच्या मेजॉरिटी सब्जेक्टचे आणि शेवटी तुमचा इकॉनॉमिक्सच्या रिलेटेड पेपर आहे. ही ओईची लिस्ट दिलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला जर का वेळापत्रक समजलं नाही तर तुम्ही आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभागाला तुम्ही विचारू शकता. ओके, सो सगळ्यात महत्त्वाचं, जे विद्यार्थी आता दोन हजार चोवीस पॅटर्न म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रथम वर्षातील फ्रेश विद्यार्थी आहे यांच्या परीक्षा या बावीस अकरा दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होत आहे. परीक्षा ही ज्या विषयाला चार क्रेडिट आहे तर त्यांची साठ मार्काची परीक्षा विद्यापीठ कंडक्ट करणार आहे. ज्या विषयाला दोन क्रेडिट आहे त्यांची परीक्षा तीस मार्काची विद्यापीठ कंडक्ट करणार आहे. ओके, म्हणजे त्यांना फोर्टी सिक्स्टी आणि ट्वेंटी थर्टीचा पॅटर्न आहे. सिक्स्टी पैकी तुम्हाला चोवीस मार्काला पासिंग आहे तर चाळीस पैकी तुम्हाला सोळा मार्काला पासिंग आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना तीस आणि वीस म्हणजे असे पन्नास मार्कांचा पेपर असतो तर वीस पैकी तुम्हाला आठ मार्क आणि तीस पैकी तुम्हाला बारा मार्क पासिंगसाठी लागणार आहे. तर तुम्हाला साठ मार्काच्या पेपरसाठी जवळजवळ अडीच तासाचा पेपर, काय म्हणूया त्याला, अडीच तासाचा पेपर असेल साठ मार्काच्यासाठी, तर तीस मार्कासाठी तुम्हाला दोन तासाचा पेपर अवधी देण्यात आलेला आहे. ओके, या या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल की काही विषयाला दोन क्रेडिट आहे तर त्यांचा पेपर दहा ते बारा या वेळेमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. ओके, हा झाला पहिला मुद्दा. दुसरा, तुम्हाला इथं सेमिस्टर फर्स्ट आणि सेमिस्टर सेकंडचे जे काही बॅकलॉग विद्यार्थी आहे त्यांचा परीक्षा वेळापत्रक ते ते महाविद्यालय जाहीर करणार आहे. तसेच जे विद्यार्थी दोन हजार एकोणावीस पॅटर्नचे बॅकलॉग आहे त्या विद्यार्थ्यांची देखील परीक्षा फर्स्ट इयरची विद्यापीठ कंडक्ट करणार आहे. आणि त्यांना सांगायचं म्हणजे की तुमचा जो काही पॅटर्न आहे बॅकलॉग विद्यार्थ्यांसाठी तर तो बॅकलॉग विद्यार्थ्यांसाठीचा जो काही पॅटर्न आहे तो तुम्हाला पूर्वीसारखाच, म्हणजे ज्या विषयाला चार क्रेडिट आहे त्यांच्यासाठी तीस मार्क इंटरनल, सत्तर मार्कांची विद्यापीठाची परीक्षा होईल. तर ज्या विषयाला दोन क्रेडिट आहे त्यांची पंधरा मार्काची इंटरनल आणि पस्तीस मार्काची विद्यापीठाची परीक्षा होणार आहे. ओके, तीस सत्तर मार्कासाठी तुम्हाला तीन तासाचा टाइम अवधी, तर पस्तीस मार्कासाठी तुम्हाला दोन तासाचा टाइम अवधी देण्यात आलेला आहे. सत्तर पैकी पासिंगसाठी तुम्हाला अठ्ठावीस मार्क लागतील, तर पस्तीस पैकी पासिंगसाठी तुम्हाला चौदा मार्क लागणार आहे. ओके, तर या सर्व संदर्भात आपण माहिती दिलेली आहे. प्रथम वर्ष एन ई पीचे दोन हजार पंचवीस पॅटर्नच्या परीक्षेचे काय म्हणूया आपण त्याला क्वेश्चन पेपरचे फॉर्मॅट आपण तुम्हाला लवकरच या व्हिडिओमध्ये देणार आहोत, येणाऱ्या पुढच्या काही व्हिडिओमध्ये. त्यामुळं आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहितीसाठी तुम्हाला पाहिजे नसेल तर आणखीन कोणती विषयाची माहिती पाहिजे नसेल तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये मला मेन्शन करा, आपण त्या संदर्भात नवीन व्हिडिओ करूया. तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या एक दोन तीन चार वर्षात तुम्हाला त्याचा फायदा निश्चित होणार आहे. तर आणि टेलिग्राम चॅनलमध्ये पण सहभागी व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन माहितीसह पुन्हा भेटूया, तोपर्यंत टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.